बघा, आम्ही चाललोय आता इंद्रायणीच्या दर्शनासाठी. आज एवढी गर्दी आहे ना. तुला काय घेतलं दीदी? आजचा बेत आहे आमचा नाश्त्याचा वडापाव. आजी आवडतो ना तुम्हाला?
ए, इकडे सर आजीला खाऊ दे.
आजीचा सगळ्यात आवडता विषय.
शानू दीदी.
ए दीदी, नका म्हणता जमतं का? जवळच्या तिकडून पडता. तर नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये.
बंद कर ना ते जरासं, बंद कर ना दे ना.
तर आज जायचं आहे आपल्याला एवढ्या दिवसानंतर आळंदीला, कारण खूप दिवस झाले आपल्याला आळंदीला जायचं आहे, पण दरवेळेस काही ना काही कारणामुळे कॅन्सल होत आहे. आणि हे बघा इकडं आमची बाई कशी नटलेली आहे. कुठं जायचं पिल्ला आपल्याला? नाही नाही, कोणत्या गावाला जायचं? आळंदीला. तर आज चाललोय आम्ही सगळेजण आळंदीला. तर हे बघा इकडं वैष्णवी पण रेडी झालेली आहे, आता तयार होतीये. थोडं काय चालू आहे आता काम?
साडी ते बनवायचं, एकदा चहा करायचा.
कारण धुणं धुत होती ती, धुणं धुतलंय तिनं. आता चहा बी करायचा, थोडा नाश्ता करायचा आहे आणि लगेच आम्हाला सगळ्यांना निघायचंय आळंदीसाठी. कारण काय झालंय, 2 महिने झाले आलोय, पण 2 महिन्यापासून जायचं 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 काही जाणं होत नाही. आई
आवरायला लागले मी बाबा, माझी आंघोळ राहिली आणखी.
आईच्या आंघोळ राहिली अजून, सगळं त्यांनी काम आटपून घेतलंय.
मी वाळू घालून आले
धुणं बिणं वैष्णवी धुतलं, आई वाळू घालून आली.
वर.
आणि स्वयंपाकाचं काय केलं?
स्वयंपाक नाही आता, नाश्ता रवी यायला लागला, वडापाव आणतो नाश्त्याला, मग करू स्वयंपाक, पोळ्या बिळ्या टाकू.
रवी भाई नाश्त्याला वडापाव आणतोय आणि त्याच्यानंतर सगळे नाश्ता बिष्टा करून जाणार आहे. वाटलंच तर स्वयंपाक तिकडे घेणार आहे आम्ही, म्हणजे पोळ्या बिळ्या बनवून. का तिकडे जेवायचं का?
पोळ्या टाकून घेऊ आणि तिकडे जेऊ.
हा
उशिरा जायचं ना जरा.
हा, थोडं उशिराच जायचंय, तर बघू आता पोळ्या बिळ्या टाकू आणि
मग पोळ्या टाकून घेऊ, बटाट्या चटणी, बटाट्या चटणी पोळ्या.
हा का, तुला किती वेळ आहे?
ते दोघं येले.
बघू आता ओम भाऊ येणार आहे, कोमलताई येणार आहे, पण आता कसं जाता येईल ते बघावं लागणार आहे, कारण गाडीत तर एवढे बसत नाहीये.
ए, अरे खाली पाडते आता ती.
पण काहीतरी प्लॅन करावा लागणार आहे. ओम भाऊ आणि नाना एखाद्या वेळेस गाडीवर येतील, बाकी सगळेजण आम्ही गाडीमध्ये जातील, गाडीमध्ये जाऊ नाही का?
हा.
काही ना काही थोडंफार ऍडजस्ट करावं लागेल. आजी
सानू खेळ भांडी कशाला काढायची?
चालायचं मग आज?
आज पाठशी मस्त मांडली.
तुला यायचं का? काय
तिला घरी राहायचं. नाही नाही, येऊ नको आम्ही.
यायचं? आजी आणि तू घरीच राहा ना.
आपण बोलतो.
तर आजी किती दिवस झाले आपल्याला जायचंय?
आता माझ्या
2 महिने.
तिथंच राहते मी जवळ जवळ.
आजीला पण हौस जायची, कारण 2 महिन्यापासून आमच्या आळंदीला गेलेले आहे ना आजी तुम्ही?
नाही, आळंदीला.
आळंदीला नाही गेलेले?
नाही, आळंदीला.
चुलत भावाची मुलगी राहते, ती म्हणे मग आले जर तर जवळच राहते मी मंदिरापाशी, तर मग उभ्या उभ्या
मंदिरापाशीच राहते.
कोण म्हणे?
भेटा म्हणे. वहिनीने फोन केला, ते दीपा राहते.
पोलीस पाटलाची पोरगी पुतणी.
हा का?
हा, नंबर द्याला.
तुमच्या दोघींच्या माहेरची. हो का?
नंबर लावू आपण, तिथे गेल्यावर फोन लावू. मग ती जर आली जवळ जवळच राहते मंदिराजवळ. आळंदीला का देऊला?
आळंदी.
हा.
तर आम्ही येतोय आज आळंदीला, पण व्हिडिओ आज लेट येणार आहे. पण मी तरी बी एक कम्युनिटी पोस्ट टाकतोय, ज्यांना भेटायचं असेल त्यांनी या, आपण मस्त भेटू तिथं मंदिराजवळ, नाही का आजी?
हम्म.
तुम्हाला भरपूर जणांना भेटायचं आहे.
कोणा कोणाला?
ते आळंदीला जेवढे जण आपले व्हिडिओ बघतात ना, तेवढ्या सगळ्यांना तुम्हाला भेटायचं आहे.
हा.
तर बघू आता आपण एक हे टाकू आणि आले भेटायला तर भेटू मग त्यांना, नाही का? पण तुमचं वाकर आणलं असतं तर जमलं असतं आजी काम.
आता त्याला तिथेच आहे.
हा ना, वाकर नाही आहे त्याच्यामुळे आजीला थोडे प्रॉब्लेमच येणार आहे. ए दीदी, ए दीदी, आजीसोबत घरी राहती ना तू?
हा, आपण दोघी घरी राहू.
मग
राहायचं
मग आजीला घरी ठेव.
ना ना, मी राहते. आ राहू दे, तू नाही.
आणि आमच्या बाईचा ड्रेस, उभा राहा दीदी, एकदा ड्रेस दाखव तुझा, छान छान ड्रेस दाखव. उभा राहा, उभा राहा, उभा राहा. हे बघा आमच्या बाईचा ड्रेस कसा वाटतोय कमेंटमध्ये नक्की सांगा. छान आहे का ग? आवडतो तुला? आवडतो? ब्लाऊज घातलं, पॅन्ट घातली,
ब्लाऊज घातलं. आजीनं ब्लाऊज घातलं, साडी घातली.
दोघी जणी आता पूर्ण तयार झालेले आहे. पण आता निघोस तर असा अवतार राहायला पाहिजे, नाहीतर काय काय. तर चला, बाकी आता वैष्णवी आटपती आहे, थोडा स्वयंपाकाचं राहिलेलं असेल, ते झालं की आपल्याला लगेच निघायचं आहे. बाकी नाश्त्याला, हा रविवार नाश्त्याला घेऊन येतोय. बाकी आता आटपलेलं आहे सगळं. हे बघा
ते तूप दाखवते तू.
किती वेळ आहे रे ह्याच्यात काय ते तुपाचं चालू आहे प्रोसेस, तुपाची प्रोसेस चालू आहे इकडं. आणि इकडं पोळ्याचं चालू आहे भिजवणं वैष्णवीचं. काय आता लगेच निघायचं आहे. असाच सपोर्ट राहू द्या आणि ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही सबस्क्राईब करा. आपले लवकरच 20,000 होणार आहे आता, असाच सपोर्ट राहू द्या. आणि आपल्याला लाईव्ह घ्यायचं आहे. लाईव्ह घेण्यासाठी म्हणजे कोणाला वाटतं की आपण लाईव्ह घ्यायला पाहिजे त्यांनी पण कमेंट करा. आणि लाईव्हमध्ये आपल्या सगळे बोलतील, आजी, नाना, सानू, वैष्णवी, आई, राहिलं तर रविभाई, आपण सगळेजण आम्ही बोललो. फक्त कमेंट करून सांगा आम्हाला की लाईव्ह कधी घ्यायला पाहिजे, कारण आमचा प्लॅन आहे 20,000 झाल्यावर लाईव्ह घ्यायचा आहे आणि ते योग्य राहील, कारण 20,000वर आपल्याला मस्त बोलता येणार, काय बदल करायला पाहिजे काय नाही हे पण कळल नाही का. तुम्ही सांगितलं तर लगेच लक्षात येऊन जाईल. आणि एक विचारायचं आहे मला की आमचे सुरुवातीपासूनचे व्हिडिओ कोण बघते कमेंट करून नक्की सांगा, नाही का वैष्णवी? आपला पहिला व्हिडिओ पडला तेव्हापासून, कारण आमचा पहिला
पहिला व्हिडिओ केला तेव्हा नव्हते व्हिडिओ.
तू नव्हती पहिले व्हिडिओ? हा, मी सुरतलाच होतो वाटतं त्यावेळेस, कारण आपला पहिला व्हिडिओ चालू झाला का तेव्हापासून. काय तुला?
रोहिणीचं जेव्हा ते 7व्या महिन्याचा कार्यक्रम होता तेव्हापासून.
हा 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 हा, बरोबर आहे.
बोल खरं खरं.
तर माझं म्हणणं काय आहे माहिती आहे का, जे आपले पहिल्यापासून व्हिडिओ बघतात ना त्यांनी कमेंट एकदा करा नक्की, कारण आपल्याला पण लक्षात येईल की पहिल्यापासून आपले व्हिडिओ कोणाला आवडतात कोणाला नाही. तर ज्यांना पण समजा व्हिडिओ आवडतात त्यांनी चांगली एक कमेंट करा, आणि पहिल्यापासून जे व्हिडिओ बघतात ना त्यांनी एक चांगली करा. ए बोल ना तिला.
काय
कोणी पाडलं टोप?
वारे.
कोणी पाडलं?
वाऱ्यान तुला वाऱ्यान.
वाऱ्यानं पडलं. इकडे इकडे खेळ ना तू आतमध्ये घरात, बाहेर काय खेळती गेले?
तिला बाहेर का काढून दिलं या दोघींना, तू तिकडेच खेळ.
या दोघी म्हणे तू तिकडे खेळ बाहेर, तर ती मस्त एकटी खेळायला लागली. काही गरज नाही कोणाची. आज आजी
पटकन आपले 20,000 करा, आम्हाला बघायचं असेल, बोलायचं असेल तर मग लाईव्ह व्हिडिओ येईल.
वैष्णवी आपला रोज बघतात माहिती आहे, आणि सपोर्ट करतात.
बघतात पण मग बोल.
आता त्यांचं काही नाही, ज्या आता कसं आहे माहिती आहे का, हा लाईव्ह घेतलेला नाही आहे.
आम्ही घेतलेला नाही आणखीन लाईव्ह व्हिडिओ.
आणि वैष्णवीत काय बदल पाहिजे ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ही साडी तिला कशी वाटते ते सांगा. मला तर नाही आवडलेली, कारण धुणं धुवायचं होतं म्हणून ती नाही नेसली, आणि आता बाहेर जायचे त्याच्यामुळे दुसरी नेसणार आहे. तू ड्रेस घालत जा म्हणते सगळेजण, तुझं नेहमी एकाच साडीवर दिसते लोकांना, म्हणजे आपले जे व्हिडिओ बघतात त्यांना. काय म्हणायचं तुला त्याच्यावर?
बाहेर गेल्यावर घालते ड्रेस, घरी घालते साडी.
आता डेलीचा रोज ड्रेस नाही घालत ती, कारण घरातल्या घरात साडीचाच जास्त वापर करते.
मला साडी आवडते खूप, म्हणून मी साडी घालते.
हा, कारण तिला आवडते त्याच्यामुळे ती. आणि भरपूर कमेंट अशा पण आहे, तिला जे आवडते ते करू द्या, त्याच्यामुळे आपण जास्त काही हे करत नाही त्या गोष्टीत. आणि कोणत्याच गोष्टीला असं बंधन नाही, हेच केलं पाहिजे तेच केलं पाहिजे. आजी वैष्णवी ड्रेस घालायला पाहिजे का साडी घरी रोज?
साडी पाहिजे रे बापा, मला नाही गोपत.
काहून हो?
हा.
कारण आजीला नाही जमत, कारण त्या दिवशी पाहुणे आल्या त्यांनी ड्रेस घातला ना, तर आजी म्हणे नाही ड्रेस नाही घालायला पाहिजे, कुठं जायचं असेल तर साडीच पाहिजे, आणि घरात पण साडीच नाही का आजी?
हो हो.
एखाद्या वेळेस
कोण आलं
जमतं का?
सांग, कोण आलं?
एक घंटा 2 घंटे.
हा, आजीला जास्त आवडत नाही,
इळण बाळ नाही बापा मला गोपत.
आजीला नाही ओपत आणि आवडत पण नाही त्या गोष्टी, त्याच्यामुळं म्हणजे त्याचं काही नाही एवढं, आजी पण काही बोलत नाही एवढं, पण तिला पण वैयक्तिक आवडत नाही, त्याच्यामुळं ती नाही हे करत. ए दीदी इकडे ये ना जरा, इकडे ये ना, ते बघ वडापाव आला, वडापाव वडापाव वडापाव
वडापाव आणले, वडापाव आणले रे बाबा आम्हाला द्या रे, तिला नका देऊ हं.
खायचं तुला? आजीला?
आजीला आवडत नाही.
एकादशी मला.
आजी आज एकादश नाहीये,
कशाची एकादश आहे आज आजी? आज एकादश नाहीये.
हा
आज कुठे एकादश आहे?
तू कपडे कस काय नवीन घातले? कस काय नवीन घातले तू?
कुठं जायचंय तुला सांग, कुठं जायचं, कुठं जायचं सांग.
आळंदीला.
कुठं कुठं आंधळीला? इकडे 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 इकडे.
इकडे चल, ते वडापाव वडापाव.
ते वडापाव आणले बघ.
तर यांचा आटपल्यावर मी बाकीचा शूट घेतोय आता. काय आजचा बेत आहे आमचा नाश्त्याचा वडापाव. आजी आवडतो ना तुम्हाला?
ए, इकडे सर आजीला खाऊ दे.
आजीचा सगळ्यात आवडता विषय.
शानू दीदी, तुझ्यासाठी आण तिकडून वडापाव इकडून.
ए दीदी सरक ना ग, आईकडून आण जाय. ए पिल्या आईकडून आण.
तुझ्यासाठी आण वडापाव आण, मला मला आण, पप्पाला आण, सगळ्यांना दे म्हणा.
आजी आवडतो ना?
आवडत आवडत बाबा दगड माती.
तर हे बघा आज वडापाव.
दगड माती नाही, आज वडापाव आहे आजी.
हे बघा आम्ही आता निघायची तयारी आहे. सगळेजण आले, आई, सानवी, आजी.
बाई आता तुमच्याकडेच जायचं तिला.
तिला आजी जवळच बसायचंय. बस ना ग ए कुठं तरी.
हा परी ये ग माही, तिची तकतक आहे परीची. हा या अलीकडे जसं.
मला कडीनच बसू दे.
नाही नाही कडी नाही, इथंच बसा इकून. हे कोमल पोरगी घेते मी.
एक पोरगी
तिला उचल बरं आई तू.
चालेल माझ्या पर्समध्ये टाक.
त्यात एखादं रबर आहे का?
असं बस.
तू सानू पुढे बसा.
हा तू मम्मी जवळ नको बसू, पुढे बसते का परी?
थांब थांब थांब, मम्मीला बसू दे.
बस ना. ती हिला घ्यावं तुम्ही.
थांब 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 परी, मम्मीला बसू दे.
तुला नाही सोडणार,
सुदर्शन
तुला नाही सोडत.
थांब मला.
सानूला घे पुढे, मी परी.
आजी पुढं सारखा सारखा पुढं.
मला आधी समोर सारखा तुम्ही
हा, धरा दोन सीटा. हा
द्यायचा सानू नानाकडे मग
ये इकडं.
समोर ये का सानू?
तिला घेऊ आपण
आहे चहा ठेव.
नाना जवळ ठेवा ना इथं नाना कुठं तरी इथं ठेवा, टाका याच्यात.
माझ्या पर्समध्ये टाका.
एकदा बसल्यावर मग काय नाही.
ये इकडं, एक जण द्या ना माझ्याजवळ.
परी इकडे. हा.
परी
परी ये इकडं,
ती परी नाही येणार.
परी नाही येणार ती.
सानू सानू आणि इथं बसून
ये इथं इथं.
नाही म्हणजे माझ्या हा, जरा येईल आपलीला जा.
इथं बसू द्या नाही इथं एक जण बस.
नाही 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 बस दे जाऊ.
नाही माझ्याजवळ बस, माझ्याजवळ इथं इथं बस,
येऊ का लावून?
आजी जवळ तर बस.
आज सर.
परी
इथं माझ्याजवळ नाही, माझ्याजवळ माझ्याजवळ.
बाय कर आजी. मी बसते तिकून, तू इकून.
ए चावी दे घराची, एक मिनिट.
मला नाही काय होत.
चावी दे.
बसला का परी? तू माझ्याकडे
हे दोन्ही दिल्या का? एकच दिली.
ए रस्ता माहिती आहे ना हो,
हे गेटची गेटची
ते एकच, हा, दोन्ही पण दिलेलं.
हा
ते हे बघा,
चल ना माझ्या मांडीवर बस, इथं बस ना.
इथं ये ना परी.
हे बघा आम्ही आलोय आळंदीला. हे आमची सगळी गँग पार्टी माग.
कशासाठी मारता मुलांनो?
हे बघा दीदी कशी हसते. आणि रवी भाई आणि ओम भाऊ कुठे काय माहित नाहीये.
पुन्हा कधी या इंद्रायणीमध्ये मी स्नान करणार नाही. हा ज्ञानेश्वर सुद्धा तुम्हाला इंद्रायणी स्नानाला आलेल्या लाख
हा इथं थांबा आपण, थांबा इथं या.
हा दे पाठवून.
हे बघा फायनली आलोय आम्ही सगळेजण इथं.
हे बघा, आज आलेली आहे पालखी वापस, त्याच्यामुळे एवढी गर्दी आहे आज. हे बघा, आम्ही इथं बसलो, पण दर्शन होणं एवढं अवघड आहे, तरी आम्ही मुखदर्शन घेतलंय. पण दर्शन ते घ्यायचंय म्हटल्यावर ते हे बघा, वर बारीला रांगा बघा किती आहे आणि गर्दी बघा, सगळीकडे गर्दीच गर्दी आहे. हे बघा, हे बघा, इथं मंदिर आणि ते, पण दर्शनाला खूप मोठी बारी आहे आणि लेकरं आणलेले, त्याच्यामुळे दर्शन नाही घेता येणार. बघा, आम्ही चाललोय आता इंद्रायणीच्या दर्शनासाठी. आज एवढी गर्दी आहे ना. तुला काय घेतलं दीदी, काय घेतलं?
आजीला नाही आणलं म्हणा.
आजी तर गाडीतच आहे, कारण इथं व्हीलचेअरची काही सुविधा नाहीये.
नाना.
आणि नाना आजीपाशी थांबलेले आहे. आता मी जाईल तिथं, आम्ही तेव्हा नाना दर्शनाला येतील. पण इथं पर्याय नाही आहे मुख दर्शन घेतल्याशिवाय, असा हिशोब आहे. हे बघा इकडं,
पाहणं दाखवा ना.
हे बघा इकडं इंद्रायणी. आज पालखी वापस येणार, त्याच्यामुळं एवढा गर्दा झालाय ना, सगळं जाम आहे. नाहीतर आजीला आम्हाला इथं इंद्रायणीवर आणायचं होतं पाणी त्या नदीत, पण काय करणार आता, पर्याय नाही आहे. बघू आता मग जाते वेळेस तिकडं गाडीला जागा आहे, पलीकडच्या साईडने घेऊन येऊ आपण. काय पाण्यात खेळायचं? बापरे, पाण्यात नाही खेळता येत नाही इथं. बघा असा नजारा. काय पाण्यात ठेवण्यासाठी का
फुलवाती
हे सानू, हे
ते? बघा, आई काहीतरी खरेदी करते तिथं.
परिवर ध्यान ठेव. तर आम्ही आलेलो आहे.
आधीच घ्या लावून, गंध लावून घ्या ना, नको का?
नाही ना, नंतर
चला पाय कोणाला मोबाईल, चल चल पाणी.
अरे बघा, यांनी घेतलंय.
पैसे
काय करायचं आहे
हा दर याच्यात इथं तिथं पूजा करायची मला.
याचं? काय करायचं? पूजा करायची का? नाही, नको नको, सध्या नको, गरमी जास्त आहे. ए थांबते, इकडं थांबा तुम्ही. ओ नाही नाही नको. ए ओम भाऊ, हिला धर इकडं. ओ थांब ना, मम्मीला जाऊन येऊ दे ना. हे बघा, इकडं चालू आहे तिघांची पूजा. इकडे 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 सानू. आज भरपूर अशी गर्दी आहे इथं. हे बघा, हे पिवड्या बघा, हे पिवडी हस <laughs> पाण्यात जाती का?
खाली उतरायचंय.
परीची केस पकडती तू.
इकडे बघ, इकडे बघ.
हा
नमस्कार.
नमस्कार कर बर. नमस्कार.
करा नमस्कार करा.
हे बघा बोंब्या.
हा? ए ही पोरगी आज दिवसभर रडतीये, गाडीत पण रडती, इकडे रडती, मम्मी पाहिजे, मम्मी असली की पप्पा पाहिजे.
चांगली स्माइल करते ती.
इकडे बघ, ए परी, परी ते फोन दी बरं बाईला, सानवीला.
ए, ही वरच सारखंच करायली, मम्मी असले तर पप्पा पाहिजे.
हा नाही, आता आज आलं तंदुजीन जरा.
दीदी परीचा आहे तो, हा परीला वापस दे. हा हे बघा आई पाण्यात नको रे बाबा, पाण्यात.
चल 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 चल.
हे बघा चालल्यात पाण्यात ते.
नाही नाही, चप्पल चप्पल. हा हा काढायला लावती.
काही नाही बाबा.
नाही आली मम्मी आली.
<laughs> ऊन बी लय कळकळ करते.
परी तुला पाय ओले करायचे का?
हा मग हिचे पण पाय घे दोन हिचे.
परी काढ चप्पल तुझी.
तर हे बघा
पाय ओले करायचे आपले फक्त.
उतरायचं खाली.
तसं ठेवून द्यायचं ते.
तसंच ते असं बरोबर.
आईला कोणता नेती? ए नको मग, बस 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 बस. हे बघा आईनं
काय झालं? काढ परी चप्पल, चल.
आईला आंघोळ करायची होती, पण इथं काही सध्या हे नाहीये. करायची होती ना आई?
साडी आणली,
डबल येऊ आपण, डबल येऊ, डबल. साडी आणलेली आहे ना सोबत, पण
अशी गर्दी नसली पाहिजे.
काही नाही, आम्ही असंच बुडालं ना, असंच वाटायला लागलं होतं. तर उद्या वाळत नाही आता, आपल्याला गाडीत जायचं नाही.
गाडीत जायचं ना, नाही तर तरी जमला असता, काही विषय नव्हता एवढा. ए वयवर चल दीदी.
चल वरती चला आता, चला झाला आता, झाला आता.
हे बघा आई ना देवाचा.
पाणी लोट थोडं जाऊ त्याला.
नाही पुरी.
तर चला
पोरगी हातात
मोबाईल घेतला. आली कुठं तू? कोणतं गाव आहे? कोणतं गाव आहे? आळंदी. पाण्यात गेली होती ना? काय काय केलं? हात धुतले, पाय धुतले नाही का? आंघोळ केली. तिथून काय घ्यायचं आपल्याला? ते तिकडे जे जे बघ, ते विठ्ठल रुक्माई चालू आहे खरेदी. काय घेते म्हणा आईला? विठ्ठल रुक्माई
हे 50 आणि मूर्तीचे किती?
हे बघा
हा बरं. हा
180.
180.
हा, 200.
घेतली. विठ्ठल रुक्माई घे, विठ्ठल रुक्माई घे. मस्त तर चालू आहे तिचं. तू जे जे करशील का? काय काय घेतलं वैष्णवी?
नंदी महादेव, आणखी विठ्ठल रुक्माई.
घेतलं.
हळदी कुंकू, अष्टगंध.
आईची चालू आहे अजून खरेदी, पुस्तक घ्यायचं वाटतं तिला.
भस्म घेतलं तरी.
सगळं बऱ्यापैकी घेतलं, पण सगळ्यात मोठा स्कॅम आमचा हे झाला की आमची गाडी नेली आता पोलिसांनी उचलून, टू व्हीलर नाही का.
ते धुपाचं घ्यायचं होतं.
ओम भवानी रे बाई आलेले होते.
काय माहिती काय होत.
आता बघू आता काय होतं काय नाही, तर पोलीस काय म्हणतात काय नाही. त्यांची नो पार्किंगच्या बाजूला लावलेली होती गाडी थोडी लांब 100 मीटरवर, तरी त्यांनी उचलून नेली. बघू आता पोलीस स्टेशनला नेत असतील.
आता कुठे नाही.
बघू आता रवी भाई गेलाय तिकडे, काय होतं काय नाही. तर आम्ही आता लगेच निघतोय, झाली खरेदी आणि भेटलो असतो सगळ्यांना, पण इथं एवढी गर्दी आहे आज की थांबायला हे नाहीये. आणि आजी गाडीत आहे बघा, आजी गाडीत आहे, त्याच्यामुळे सगळे प्रॉब्लेम आहे. आता आजीकडे जातोय, त्यांना काहीतरी रसगीस घेऊन जातो आणि भेटतो तुम्हाला लगेच मी थोड्या वेळात.
खायला भेटली तर तुम्ही घ्या.
चल नका म्हणता जमतं का?
दम्मान.
हा, तू थांब.
आता इकडं घेता येईल का?
हा, तू थांब.
इकडे जा.
तुला धरता येतं का? तुला धरता येतं का त्याला? हा, घे कड्यावर मग.